नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
हिंदी सक्ती खपवून घेतली हिंदी सक्ती खपवून घेतली हिंदी सक्ती खपवून घेतली हिंदी सक्ती खपवून घेतली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जाणार नाही. जाणार नाही. जाणार नाही. जाणार नाही.
हिंदी खपवून घेतली जाणार नाही,
जाणार नाही, जाणार नाही. महाराष्ट्रद्रोही सरकारचं, महाराष्ट्रद्रोही सरकार.
या जीआरचं करायचं काय?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, हिंदी प्रेमी महाराष्ट्र शासनाचा, हिंदी प्रेमी महाराष्ट्र शासनाचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हिंदी सक्ती, हिंदी सक्ती
हम तुम्हारे साथ हैं. खपवून घेतली जाणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
हम तुम्हारे साथ हैं. आज प्राथमिक शाळामध्ये जे हिंदीला पहिली ते पाचवीसाठी शासनाने GR काढला होता की हिंदी भाषा अनिवार्य आहे, तर त्या GRचा आज आम्ही इथं होळी केलेली आहे. अजून सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठलेही हिंदी पुस्तक आलेले नाही आहेत. मी शासनाला असा गंभीर असे हे करतो, तो आव्हान देतो की जर सोलापूर जिल्ह्यामध्ये हिंदी पुस्तक आले, आज आम्ही शासनाचा GR जाळलेला आहे, तर आमच्याकडनं पुस्तकं जाळण्याचा गुन्हा हे करू देऊ नये, एवढं मी शासनाला आज सांगतो.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे महाराष्ट्रद्रोही आहेत, कारण न्यू NEPच्या नावाखाली हिंदी सक्ती करण्याचा जो केंद्र सरकारने एक आदेश काढला, ज्या केंद्र सरकारने आदेश काढला, त्याचे पंतप्रधान गुजरातचे आहेत, गृहमंत्री गुजरातचे आहेत, त्यांच्या राज्यामध्ये हिंदीचा विषय नाही आहे, तिथं NEP लागू नाही. परंतु जाणून बुजून महाराष्ट्रामध्ये हा कायदा या सरकारने लावलेला आहे, फडणवीस सरकारने. मला एवढंच या अनुषंगाने सांगायचं आहे या सरकारला की आपण महाराष्ट्राचं मराठी माणसाचं सरकार म्हणता, महाराष्ट्राचं वर प्रेम करणारं सरकार म्हणता. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मराठी भाषेसाठी, जी भाषा संस्कृती टिकवण्यासाठी मुघलांसंगत ज्यावेळी मुघलांचं आक्रमण या महाराष्ट्रावर होतं, त्यांची फारसी किंवा अरबी भाषा सुद्धा त्यांनी इथं उभी राहू दिली नाही. मराठी संस्कृती, मराठी भाषा टिकवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. ती भाषा तुम्ही त्या भाषेवर वळवंटा फिरवण्यासाठी जाणून बुजून हिंदीची सक्ती करत आहात. आज जे तुम्ही GR काढलात, या GR मध्ये सांगितलं की हिंदी ही सर्वसाधारण केली, अनिवार्य नाही. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की आपण हिंदीचा पुरस्कार करता आणि मराठीचा तिरस्कार का करता? कारण हे महाराष्ट्र जे राज्य आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.